नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आमच्या घराच्या शेजारी पेरूचं झाड आहे, त्याला भरपूर पेरू आलेले आहेत. पहिले अजिबात पेरू आले नव्हते, आता बघा कसे मोठे मोठे पेरू आले आहेत. त्याला पिकायला बी सुरुवात झालेली आहे. आता पावसाळ्याच्या दिवसात पेरू भरपूर पिकतात. पहिले झाड असं छोटंसं होतं, मग त्याला असं कट करून कट करून मी आपली त्याची उंची वाढवली. बघू शकता, कट केलं की फांद्या जास्त वाढतात. आता चांगले पेरू लागलेले आहेत, घराच्या शेजारीच आहेत. बघा, पिकलेला पेरू दाखवतो तुम्हाला. बघा कसा पिकलाय पेरू, साईज बी जरा मोठे झालेत आता. फांद्या कट केले ना की त्याला फांद्या फुटतात जास्त. बघा पेरू, आमच्या शेजारी बागच आहे. कसा वाटला व्हिडिओ? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.